मंडळी, आज एक डझन केळी मला 20 रुपयाला मिळाली कच्ची केळी, त्याचे मी वेफर्स बनवते. अर्धी वाटी पाण्यामध्ये 2 टीस्पून मीठ, 1 टीस्पून हळद घालायची आणि मिक्स करून साईडला ठेवून द्यायची. आता ह्याची सालं काढून घ्यायची आहेत केळीची. ज्याचे वेफर्स बनतात ती ही केळी नाही आहेत, ही साधी केळी आहेत, ती वेगळी केळी असतात. तरी पण मी ह्याचे साध्या केळीचे वेफर्स बनवले, खूप छान टेस्टी झाले. आता ह्याचे आपण स्लाइस करून घेणार आहोत. स्लायसरनी जर स्लाइस केला तर एकसारखे स्लाइस होतात आणि तळली पण व्यवस्थित जातात. बघा, छान एकसारखे स्लाइस झालेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. तेल चांगलं व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती नाही, मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. आलटून पलटून ह्यांना हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये. आणि मध्ये मध्ये 2 टीस्पून इतकं आपण हळद आणि मिठाचं पाणी घालायचं. मध्ये मध्ये घालायचं, एकदा घालायचं, पुन्हा हलवायचं आणि पुन्हा 1 टीस्पून हळद मिठाचं पाणी घालायचं. म्हणजे ह्याला सगळीकडे सारखा कलर लागतो आणि मीठ पण सगळीकडे सारखं चांगलं व्यवस्थित लागतं. आता कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तळून झालेले आहेत, छान वेफर्स तयार झालेले आहेत. आता हे एका चाळणीत काढून घ्यायचे. खाली एक भांडं घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते त्या भांड्यात पडेल. अशाप्रमाणे सगळे वेफर्स करून घेतलेत मी. मस्त कुरकुरीत आणि टेस्टी झालेले, मीठ आणि हळद सगळीकडे व्यवस्थित छान लागलेले.